नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. सर्वप्रथम तर मनापासून धन्यवाद, अतिशय चांगला प्रतिसाद या सेगमेंटला मिळतोय. रोज रात्री नऊ वाजता राज्यातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या समोर आपण मांडतो. कोणताच मिर्च मसाला नसतो, काही जास्त फोटो नसतात, काही नसतं, जे तुम्हाला दाखवण्यात येतात पन्नास साठ बातम्या आणि महत्त्वाच्या राहत्या अत्यंत पाच. तसं इथं काही होणार नाही. अत्यंत ठळक बातम्या राज्यातील दिवसभरातील तुमच्या समोर आपण मांडतो. त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे रोज आपण भेटूया. तर पहिली बातमी आहे, मनोज जरांगे पाटील हे आजपासून उपोषणाला बसले आहे आणि मोठमोठ्या नेत्यांचं समर्थन सध्या मिळताना आपल्याला दिसतंय. तसंच आंदोलनासाठी एक दिवसाचा वेळ मिळाला होता आणि त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी संकेतसुद्धा व्यक्त केलेले होते की आंदोलनाची वेळ ही वाढवून देण्यात येऊ शकते. परंतु त्यानंतर आपण बघितलं तर एक दिवसाची मुदतवाढ आता मिळालेली आहे. तसेच भरपूर गर्दी होताना आपल्याला दिसतीये. C S M T, Churchgate अशा वेगवेगळ्या ठिकाणी तुफान गर्दी झालेली आहे. तर नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये कोणकोणत्या चर्चा घडतात, सरकारकडून कोण चर्चेसाठी जातं, काय गोष्टी घडतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पुढची बातमी जर बघायची झाली तर इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी मुंबई दौऱ्यावर आल्यानंतर उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. तसेच ठाकरेंचे आभार सुद्धा त्यांनी मानलेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि तसेच ठाकरेंचे आभार मानण्यासाठी आपण मातोश्रीवर आलो आहोत असं त्यांनी म्हटलं आहे. तसंच त्यांनी जर बघितलं तर शरद पवार यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. तर इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे ते उमेदवार आहेत. तर नक्की ही अत्यंत महत्त्वाची बातमी आज घडली. पुढच्या बातमीकडे वळूया. क्रिकेटर हरभजन सिंग सर्वजण ओळखतात, अतिशय चांगला खेळाडू आहे. रिटायर झालेला नाही अजून, रिटायरमेंट प्रॉपर घेतलेली नाही, परंतु भरपूर दिवसापासून तो ओडिया म्हणा किंवा टेस्ट म्हणा किंवा ट्वेंटी ट्वेंटी मॅचेसमध्ये आपल्याला दिसत नाही. रिटायरमेंट अजून जाहीर झालेली नाही असं मला वाटतंय. पुढे बोलूया आपण त्यावर. तर त्याने एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. या भेटीत जिल्ह्यात क्रीडा संस्कृती वाढवण्यासह तरुण खेळाडूंना अत्यंत उत्तम असे प्रशिक्षक अर्थातच कोच मिळावे आणि यासाठी या दृष्टीने चर्चा झाल्याची बातमी सध्या समोर येते. अत्यंत महत्त्वाचं पाऊल आपण नक्कीच म्हणू शकतो. आता पुढची बातमी बघायची झाली तर आजपासून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबई दौऱ्यावर आलेले आहेत. आज अंधेरी येथील मोगरेश्वर मोगरेश्वर सार्वजनिक गणपतीचं दर्शन त्यांनी घेतलं. तर उद्या उद्या ते लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहे. दोन दिवसाचा त्यांचा दौरा आहे. अत्यंत महत्त्वाच्या वेगवेगळ्या मोठमोठ्या नेत्यांना सुद्धा ते भेटणार आहे. महायुतीबाबत चर्चा नक्कीच, राज्यातील महायुती जी आहे त्यांची चर्चा नक्कीच होणार आहे. तर याबाबत भरपूर गोष्टी घडताना दिसत आहेत. तर ह्या होत्या आजच्या अत्यंत ठळक अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. आता उद्या आपण नक्कीच या वेळेला भेटणार आहोत, त्यामुळे नक्कीच अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की करा. रोज रात्री नऊ वाजता आपण भेटतो आहे. तसेच रील सुद्धा टाकतो आपण रोज रात्री दहा वाजता, परंतु सविस्तर तर इथंच बोलूया. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, भेटू उद्या.